प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या सतरा जानेवारीच्या भागामध्ये मुक्ता आता गोखल्यांच्या घरातून बाहेर येते आणि ती खूप चिडलेली असते. सागरने फोनवरती नको नको ते बोलल्यामुळे मुक्ता आता डायरेक्ट कोळ्यांच्या घरी जायच्याऐवजी लिफ्टमध्ये जाते आपला राग शांत करण्यासाठी आणि म्हणते, हा सागर कोळी स्वतःला समजतो तरी काय, म्हणजे काय उत्तर देतो, मला म्हणतोय तू दारू प्यायलेस का, स्वतः नेहमी दारूच्या आणि इगोच्या नशेत असतं कडू कारलं, आणि हे कडू कारलं दरवेळेला मला बोलतं, कडू कारलं नाही हा कडू कोळी आहे कडू कोळी, असं म्हणत सागरचं आता नाव कडू कोळी असं बदलत मुक्ता आता लिफ्टमधून बाहेर येते आणि स्वतःचा रागावरती कंट्रोल करत पुन्हा एकदा कोळ्यांच्या घरामध्ये शिरते. तोपर्यंत मिहीर विचार करत असतो, वहिनीला अवॉर्ड मिळणार, तिने दादाला एवढं सांगण्यासाठी फोन केला आणि हा किती चिडला होता, काहीतरी करायला पाहिजे आणि बापूंच्या कानावरती ही गोष्ट घालण्यासाठी मिहीर बापूंना कॉल करतो. तोपर्यंत बापू आता इंद्राकडे येतात आणि इंद्रा, अगं ही फाटकी जीन्स नाही आहे, ही फॅशन आहे, ही शिवायची नसते. इंद्रा म्हणते, कोमलची फाटकी जीन्स घालून ती जाईल काय, मी ही जीन्स शिवून देते, असं म्हणत इंद्रा आता फॅशनची असलेली जीन्स शिवत असते. तितक्यात बापूंना मिहीरचा फोन येतो. मिहीर म्हणतात, दादूसला आता झालंय तरी काय बापू, म्हणजे तो किती वेड्यासारखा वागतोय. आता पण मुक्ता वहिनीचा त्याला कॉल आला होता की तिला कोणता तरी अवॉर्ड मिळालाय फंक्शनसाठी बोलवायला, तर हा तिच्यावरती ओरडला आणि येणार नाही असं म्हटला. बापू म्हणतात, काय अवॉर्ड, याचं ना अति झालंय, मला असं वाटलं होतं लग्न झाल्यावरती तरी हा सुधारेल, पण नाही, आपल्या मूळ पदावरती आलाच तो. तितक्यात तिथे मुक्ता येते, दार वाजवते आणि आतमध्ये येऊ का असं सांगते. तर तिला इंद्रा म्हणते, मुक्ता फाटलेली गोष्ट शिवायची नसते का? मुक्ता म्हणते, हो तर फाटलेली गोष्ट शिवायची असते. इंद्रा म्हणते, ही बघ कोमलची पॅन्ट किती विचित्र फाटले, ती मी शिवते, तर हे मिनी सांगतायत की नको शिवू म्हणून. यावरती मुक्ता म्हणते, नाही अहो म्हणजे ही पॅन्ट नाही शिवायची, ही न फॅशन आहे, असं म्हणत मुक्ता आता इंद्राला समजावून सांगत असते. तोपर्यंत बापू म्हणतात, मुक्ता अगं तुला अवॉर्ड मिळाला ना, तुझं खूप खूप अभिनंदन. यावरती मुक्ता म्हणते, हो बापू तुम्ही सुद्धा अवॉर्ड फंक्शनला या. यावरती बापू म्हणतात, खरंच म्हणजे तुला अवॉर्ड मिळाला, इंद्रा बघ आपल्या सुनेला अवॉर्ड मिळाला. इंद्रा म्हणते, कोणत्या फिल्म स्टारच्या हातून हा अवॉर्ड मिळणार आहे, म्हणजे आम्हाला पण कळू दे ना की तुला अवॉर्ड कुठून मिळणार ते. बापू म्हणतात, मागच्या वेळेला सागरला अवॉर्ड मिळाला होता तर कोणत्या फिल्म स्टारकडून मिळाला होता का, अवॉर्ड हा अवॉर्ड असतो. यावरती आता मात्र इकडे चिडलेली इंद्रा म्हणते, बरोबर आहे, मला न काही कळतच नाही ना, म्हणजे मला शिवलेली पॅन्ट नाही कळत, फॅशन नाही कळत, सुनबाईला मिळालेला अवॉर्ड नाही कळत, अडाणीच आहे ना मी, असं म्हणत रागारागात इंद्रा निघून जाते. बापू म्हणतात, तू तिचं बोलणं मनावरती घेऊ नकोस, मला एक गोष्ट सांग, हा अवॉर्ड तुला कुणी दिलाय आणि कुठे आहे? आणि तोपर्यंत मिहीरचा फोन चालूच असतो. त्यावेळेला मुक्ता म्हणते की वुमन्स वेलफेअर असोसिएशन आहे ना, त्याच्याकडून हा अवॉर्ड मिळालाय आणि ती अवॉर्डचं ठिकाणसुद्धा सांगते. मग आता बापू म्हणतात, तू काळजी करू नकोस, आम्ही वेळेत पोचू.
असं म्हणत बापू आता फोनवरती मिहीरला सांगतात, मिहीर ऐकलंस ना कुठे आहे ते? मिहीर म्हणतो, बापू तुम्ही काळजी करू नका, मी दादूसला घेऊन तिकडे पोहोचतो. तोपर्यंत इकडे स्वाती मच्छी आणण्यासाठी निघालेली असते आणि ती विचारते, काय ग काय काय मच्छी आणायची मम्मी? याच्यावरती इंद्रा सांगते, हे बघ सात आठ पापलेट आण, पंधरा किलो सुरमई आण आणि झिंगे आण. स्वाती म्हणते, इतकी मच्छी आणायची आहे का? यावरती इंद्रा म्हणते, हो तर घरामध्ये काहीच मच्छी नाही, मस्तपैकी सुरमई फ्राय करू आणि झिंग्याचं पण रस्सा करू. तितक्यात आता ह्या दोघींचं बोलणं चालू असताना इंद्राला आवाज येतो, परमसुंदरी, अगं माझी परमसुंदरी कुठे गेली? आणि आता इंद्रा म्हणते, ही तर माझी मैत्रीण शेवंता. काय ग शेवंता, आज कशी काय तुला माझी आठवण आली? शेवंता म्हणते, काय नाही, माझी तुला आठवण येते काय? यावरती इंद्रा म्हणते, माझ्या पोराचं लगीन झालं, सागरच्या लग्नाला आलीस पण नाही तू. शेवंता म्हणते, काय सांगू तुला? यावरती इंद्रा म्हणते, काय बोलू नकोस. शेवंता म्हणते, स्वाती तू मच्छी आणायला बाहेर चाललेली आहेस का? स्वाती म्हणते, हो मी मच्छी आणायला चालले. मग शेवंता सांगते, एक काम कर ना, माझ्यासाठी सुद्धा काहीतरी थोडीफार मच्छी घेऊन ये की, मला सुद्धा भरपूर मच्छी हवी आहे. म्हणजे सुरमई आण, पापलेट आण, बांगडे आण, थोडा झिंगा आण, असं म्हणत मच्छीची आता ती लिस्टच बनवते. त्यावरती इंद्रा म्हणते, काय गो तुला मच्छी हवी ना, मग तू स्वातीला काय आणायला सांगतेस एवढी सारी मच्छी स्वातीला आणायला? स्वाती म्हणते, असू दे ग मम्मी. यावरती शेवंता म्हणते, अजून तुझ्याकडे मला एक रिक्वेस्ट करायची होती. म्हणजे खरं तर माझ्या घरामध्ये आज आपल्या बायकांची पार्टी असते ना, ती पार्टी होती, पण माझ्या घरात पेस्ट कंट्रोल चाललंय, तर ही पार्टी आपण तुझ्या घरात करूया का? यावरती इंद्रा म्हणते, काय माझ्या घरात? स्वाती सांगते, मम्मी असू दे ना, पार्टी म्हटलं की चमचमीत मच्छी मटण चिकन खायला मिळतं, तर आज पार्टी आपल्या घरात करूया का? असं म्हणत स्वाती आता इंद्राला पटवत असते. इंद्रा म्हणते, ठीक आहे करूया आपण. यावरती शेवंता म्हणते, एक काम कर बरं, तुझ्या त्या विहीणबाई आहेत ना त्यांना पण बोलव. इंद्रा म्हणते, नाही गो नाही, त्या काय आपल्यातलं खात पीत नाही. यावरती शेवंता म्हणते, असू दे तू बोलव तरी, आमची त्यांची ओळख तरी होईल. असं म्हटल्यावरती स्वाती सांगते, कोमल जा, ही त्यांची लाडकी आहे, कोमल त्यांना बोलवायला जा. असं म्हणत आता इकडे कोमलला माधवीला बोलवण्यासाठी पाठवण्यात येतं. तोपर्यंत शेवंता सांगत असते, आपल्या बायकांना इथला ॲड्रेस देते, म्हणजे त्या इथल्या ॲड्रेसवरती येतील. असं म्हणत आता इकडे पार्टीची सुंदर तयारी होते. स्वाती सांगते, मी पटकन मच्छी आणते, धमाल करत पार्टी करूया. असं म्हणत स्वाती मच्छीला जाते, कोमल माधवीला बोलवायला जाते, इंद्रा आणि शेवंता गप्पा मारत बसतात. माधवी आता आपली काहीतरी रोजची कामं करत असताना कोमल येते आणि म्हणते, काकू तुम्हाला आज आमच्याकडे पार्टीला बोलवले आईने. यावरती आता इकडे मिहिका म्हणते, पार्टी? कसली पार्टी? त्यावरती आता कोमल सांगते, अगं म्हणजे आईच्या सगळ्या बायका आहेत ना मैत्रिणी मैत्रिणी, त्यांची पार्टी आहे. माधवी म्हणते, नाही हं, मी काही येणार नाही, म्हणजे त्यांचं मला काही जमत नाही, त्यांच्यातलं मी काही खात नाही, ही पार्टी मला काही जमणार नाही. त्यावरती कोमल म्हणते, नाही हो काकू, म्हणजे मोठ्या माणसांची पार्टी आहे, या ना तुम्ही, काही नाही. असं म्हणत कोमल तिकडून निघून जाते. माधवी विचार करते, कशी आहे ही, म्हणजे मी नाही म्हणते तरीसुद्धा गेली. मिहिका म्हणते, जा ग मावशी तू. यावरती आता मात्र इकडे माधवी म्हणते ठीक आहे, पण मी अशीच जाईन ना, कपडे बिपडे बदलणार नाही. तोपर्यंत शेवंताने आमंत्रण दिलेल्या बायका सगळ्या आता इंद्राच्या घरी पोहोचतात, एकमेकीची गळा भेट घेतात आणि कशी आहेस, खूप दिवसांनी भेटली अशा गप्पा टप्पा चालू असताना माधवीची एंट्री होते. माधवीला पाहिल्यावरती इंद्रा आता धावत पळत जाते, या माझ्या इणबाई असं म्हणत माधवीला मिठी मारते. तिला उलटी पकडू की सुलटी पकडू असं करत धडपडत माधवी आता इकडे इंद्राची भेट घेते. मग आता दोघीजणी पुढे येतात आणि आता इंद्रा म्हणते या माझ्या विहीणबाई हं, माधवी गोखले आणि या सगळ्या माझ्या मैत्रिणी, आम्ही अशी अधूनमधून पार्टी करत असतो. यावरती मैत्रीण म्हणते तुम्ही पण बसा की, तुम्ही पण आमच्यासोबत पार्टी करा. तितक्यात आता स्वाती सगळ्यांसाठी कोल्ड्रिंक घेऊन येते आणि सगळ्याजणी सेल्फी काढू सेल्फी काढू म्हणून सेल्फी काढायला लागतात. इकडे माधवीला थोडं ऑकवर्ड होतं आणि त्याच वेळेला सगळेजण छानपैकी कोल्ड्रिंक पित असतात. पार्टी अगदी रंगात आलेली असते. तेव्हा स्वाती सांगते आता आपण छानपैकी गेम खेळायचे आहेत हं, म्हणजे पार्टीची रंगत वाढवण्यासाठी आपल्याला गेम खेळायचा आहे. माधवी म्हणते गेम? मी तर गेममधली पट्टू होते पट्टू, इंडोर म्हणू नका आउटडोर म्हणू नका, कोणतेही गेम मी असे असे खेळते, बुद्धिबळ असू दे किंवा कोणताही गेम मी खेळते. यावरती स्वाती म्हणते ठीक आहे, कानगोष्टी हा गेम आम्ही खेळतो, तुम्ही सुद्धा हा गेम खेळा. यावरती आता मात्र माधवी म्हणते कान गेम म्हणजे काय असतं, कानगोष्टी म्हणजे काय खेळायच्या? स्वाती सांगते कळेल ना तुम्हाला, आम्ही सुद्धा हा गेममध्ये माहीर आहोत बरं, हा गेम आम्ही तुम्हाला पण शिकवू असं म्हणत स्वाती आता कानगोष्टी करण्यासाठी सगळ्यांना उभं करते आणि म्हणते आता सगळ्यांना मी हा गेम समजावून सांगते. सगळ्या बायकांना गोल लाईनमध्ये उभं करून स्वाती आणि इंद्रा दोघी जणी एका बाजूला, म्हणजे आता इंद्राच्या एका बाजूला स्वाती आणि एका बाजूला माधवी, बाकी सगळ्या बायका गोल राऊंडमध्ये उभ्या असतात. मग स्वाती सांगते सगळ्यात पहिले मम्मी एक गोष्ट दुसऱ्या बाईच्या कानात सांगेल आणि ती बाई तिसऱ्या बाईच्या, आणि शेवटी जो असेल ना माणूस त्या माणसापर्यंत ती गोष्ट पोहोचल्यावरती त्या माणसाने जर ती गोष्ट अचूक बोलली ना तर ती गोष्ट बोलणाऱ्या माणसाला म्हणजे शेवटच्या माणसाला बक्षीस, आणि जर नाही बोलली तर त्याला शिक्षा. आता शेवटी असते माधवी, म्हणजे बक्षीस आणि शिक्षा दोन्ही माधवीलाच मिळणार असतं. एक एक करत इंद्रा आता आपल्या तोंडातून एक वाक्य दुसऱ्या बाईला, दुसरं वाक्य आता तिसऱ्या बाईपर्यंत पोचतं, असं करत शेवटपर्यंत आता मात्र माधवीपर्यंत ते वाक्य येतं. माधवीपर्यंत वाक्य आल्यावरती इकडे आता माधवीला काय वाक्य आहे हे विचारण्यात येतं. माधवी आता थोडंसं विचार करते आणि म्हणते हां हां मला कळलंय थोडंफार, म्हणजे माझ्या बुद्धीला जेवढं कळलंय तेवढं मी तुम्हाला सांगते. म्हणजे आता गणपती बाप्पाच्या पायाशी बसला आहे उंदीर आणि उंदीर आहे फोडत मोती, असं काहीतरी वाक्य होतं. इंद्रा म्हणते नाही नाही तुम्ही हरलात तुम्ही हरलात. वाक्य असं होतं की गणपती बाप्पाच्या पायाशी बसला उंदीर आणि उंदीर फोड फोडून खाई चौरी. यावरती माधवी म्हणते कसली चौरी, असं कोणतं वाक्य नसतं. यावरती इंद्रा म्हणते असतं तर, अहो चौरी म्हणजे नारळाची चौरी असते ती, आपण मोदकाच्या आत भरतो ती, म्हणजे एखाद्या माणसाला सवय असते की खोदून खोदून चौकशी करायची ना, तशी चौरी हो, तुम्ही हरलात असं म्हटल्यावरती माधवी म्हणते हरले वगैरे काही नाही, भाषा आपली वेगळी आहे ना, असं म्हणत पार्टी रंगात आलेली असते. तोपर्यंत नंतर इकडे हर्षवर्धन फोन लावतो सईला आणि सई बाळा तू कुणासारखी दिसतेस बरं? यावरती सई सांगते मी तर माझ्या मम्मीसारखी दिसते. हर्ष म्हणतो मग तू तुझ्या बाबांसारखी का नाही दिसत, तुझ्या बाबांची तू मुलगी आहेस ना, विचार विचार त्यांना, असं म्हणत मुद्दाम आता सईला तो आता इकडे सागरकडे पाठवतो आणि सागरला सई म्हणते मी कुणासारखी दिसते बाबा, म्हणजे मी आईसारखी दिसते पण मी तुमची मुलगी आहे तर तुमच्यासारखी दिसणार ना, बाबा बोला कुणासारखी दिसते मी, असं म्हणत सई प्रश्न विचारत असते आणि सागरच्या डोक्यामध्ये हर्षने सांगितलेलं असतं की ही माझी मुलगी आहे. रागारागामध्ये तो सईला ढकलतो, बापू तिला सावरतात, काय चाललंय सागर म्हणून सागरला ओरडतात. तितक्यात तिथे मुक्ता येते आणि ह्या मूर्ख माणसाचं परत नाटक सुरू झाली म्हणून चिडते.